वीरा पा कशी बाबामध्ये जेवण करते, मस्त मांडी घालून.
स्वतःच्या हाताने खायचे.
कॅमेरा पाहिला तर पळून जाते, तिकडून काढला तर पळून गेली बस.
एवढं काय खाऊन घे.
बरं दिलं असं बाबांनी वळण लावायला पाहिजे.
मग काय एवढंच कोणाच्या का ताटात आहे ना बसली पाहिजे.
चपात अशी एका जागेवर बसतच नाही जेवायला.
हा अगं खरंच ना. हे पण एवढं लक्षात ठेवते, पप्पाच्याच ताटात जाते जेवायला, जेवण करायला बाबाच्याच ताटात.
खाऊन घे, खाऊन घे.
चपाती सोबत भाजी खाती नाही तरी.
शिव, चाल जेवायला.
शिवाय चाल चाल शिव.
आ.
इकडं आण, मला एक फोन करायचा, इकडं आण.
हॅलो फ्रेंड्स, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आहे ना आता संध्याकाळचे वाजलेले 10 आणि आम्ही 10:15 वाजले, पण आम्ही सगळे जागेचे अजून.
माझं नाव.
आणि मिस्टर आहे ना विराला इकडं डाळिंब सोलू राहिले एवढ्या रात्रीचा.
मग पोरांना शिवला ज्यूस बनवायचा आहे.
शिवराला ज्यूस बनवायचंय आणि कशी खाते.
शिवला ज्यूस ज्यूस बनवायचा आहे का?
मीरा खाऊ राहिली तिच्या हाताने हे बघ.
आणि मीरा खाऊ राहिली, पडती पण खेळती पण, खाता खाता.
लय आंबट आहे.
नाही, ते एकच तुकडा खाल्ला तू म्हणून चांगले.
हे बघा 10:15 वाजले रात्रीचे.
ती डिश आण.
तर एवढ्या रात्रीला लोक झोपते आणि आमचं ना निम्मी रात्र म्हणजे निम्मा दिवस चालू राहतो इतक्या रात्रीचा.
ते टाक.
आणि तसं पण उद्या ना आम्हाला जायचं आहे शनी शिंगणापूरला, तर त्याच्यामुळं मग आता सध्या आताच आवरून ठेवू राहिलो रात्रीचा. आणि उद्या जाणार आहे आम्ही शनी शिंगणापूरला, सकाळीच लवकर जाणार आहे. तर ना सकाळी लवकर जाणार आहे. आणि ना एक कमेंट चालते मिस्टरांना की ना नवी गाडी केवढ्याला घेतली सांगा आणि जुनी गाडी कितीला विकली सांगा.
जुनी गाडी ना आपली 6.70ला दिली आणि नवीन गाडी नाही 22 काहीतरी वर, 23 पर्यंत गेली ती.
म्हणजे 23 पर्यंत गेली. आणि ना त्या कमेंट खाली होती, तो कमेंट आहे ना
आणि त्या गाडीला काही डिस्काउंट वगैरे काही नाही.
त्या कमेंट्स खाली होती 18 लाख. तर ती ना आपण गुगलवर सर्च केली ना तर 18 लाख किती पण आहे ना. तर ना त्या कमेंट्स खाली एक कमेंट्स होती की 18 लाख तर आहे ना म्हणजे शोरूम प्राइस जास्त असते आणि
आठ फक्त नाही, फक्त एक शोरूम प्राइस 18 आहे. तिला टॅक्स जातो, तिला RTO जातो, तिला इन्शुरन्स जातो, सगळ्या भानगडी जातो आणि मग ती प्राइस वाढते.
हा बरंच जात.
तेव्हा ती टोटल गाडी जाती 22-23 लाखाला. 18 लाखाला गाडी आहे ती एक शोरूम आहे, म्हणजे फक्त शोरूम पुरती. तिथून पुढं आपण खरेदी केल्यावर म्हणजे टॅक्स आणि RTO insurance ते लागतं, त्याच्यामुळे किंमत वाढती.
म्हणजे रोड प्राइस काय काय असतं ना ते जास्त राहते असं काय.
हा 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 म्हणजे आपण खरेदी केल्यावर ती येते आपल्याला.
तर मला पण मी पण गुगलला
फक्त शोरूम कंपनी शोरूमला देते तिथपर्यंत, तिथून आपल्याला घेतल्यावरती आपल्याला टॅक्स भरावा लागतो असं.
मी पण ना गुगलला टाकलं होतं ना, मी पण मिस्टरना म्हणलं इथं एवढ्यालाच आहे, तर मिस्टर म्हणले जेव्हा आपण घ्यायला जातो ना, तर त्याची किंमत जास्त असती.
आणि हा हा
ही फक्त प्राइस म्हणजे Showroom price.
Showroom price. आणि अजून बऱ्याच कमेंट आल्या, म्हणजे मला आहे ना ही गाडी आणल्यानंतर आहे ना मला तुम्ही जुनी गाडी काय केली काय नाही, मला 10-15 फोन झाले फक्त एवढ्यासाठी काय आहे ना, तुम्ही जुनी गाडीचं काय केलं, जुन्या गाडीचं काय केलं, विकली का विकली का.
आम्हाला सांगायचे ना, आम्हाला सांगायचं.
मी हा म्हटलं का तेव्हा नाही सांगायचं ना, आम्ही घेतली असती, आम्ही घेतली असती, आम्ही घेतली असती. पण असं डोक्यात विचारच नाही ना की कोणाला सांगायचं, आता कोणाला म्हणायचं का ए, माझी गाडी घेतो का, असं आहे ना.
नेमकं आपण कोणाला म्हणू शकतो? <laughs> मिस्टर ना
बरेच जण आणि कमेंट पण आले आणि फोन पण, जवळ नातेवाईकांचे फोन आले आणि तुमच्यासारख्या सबस्क्रायबर यांचा पण फोन आले, कमेंट आलेले आहे.
आम्हाला म्हणले असते तर आम्ही घेतली असती.
हा, आणि ती खरं आहे.
खरंच आमची लागू गाडी खरंच.
आणि घेण्यासारखी का होती, कारण ते जवळचे मित्र होते आणि त्यांना पण माहित होतं हा एकटाच गाडी चालवतो आणि याची एक <laughs> नाही नाही, आणि तो फर्स्ट ओनर आहे बाबा, पहिलीच गाडी म्हणजे त्याची जास्त कुणी त्याच्यावर बसत नाही, मी सोडून मी स्वतः चालवतो, त्याच्यामुळं मग त्यांना ती आवडत होती.
आणि आम्ही ती 5 वर्षच वापरली ना, म्हणजे 2020 मध्ये घेतली होती आम्ही.
6 वर्ष, 6 वर्ष, 19 मध्ये घेतलेली, चौथ्यात.
सहा कस काय मग शेवटला ना? हा का?
हम्म.
मग 6 वर्ष वापरली. मग 6,60,000 का 6,70,000 अशी प्राइस आली त्याची ना, 6,70,000.
हा, भरपूर आहे.
हा, सगळे म्हणतात चांगली गेली गाडी.
तरी माझ्या हिशोबाने 7च्या आसपास यावं लागतं, 7 सव्वा सातच्या आसपास, पण आता नाही आली.
मिस्टर 7 लाखाला देणार होते असं मिस्टर म्हणत होते, पण मीच म्हणलं देऊन टाका, जाऊ द्या, शेवटी वापरली पण आहे ना आपण ती. आणि खरंच गाडी खूप भारी होती ती. आणि ना, आणि ती गाडी पण खूप भारी होती. आणि आतापर्यंत म्हणजे कधीच ती गाडी असं कधी बंद पडली नाही, म्हणजे तिने आम्हाला कधी अडचणच दिली नाही का. त्या गाडीने एवढी लांब लांब आम्ही जायचो ना, पण कधी तिची अडचण नाही आली काहीच, त्या गाडीचा कधी प्रॉब्लेम नाही आला, काहीच नाही काहीच नाही. म्हणजे जशी न्यू घेतो ना आपण ती पूर्ण तशीच राहिली. तिने कधीच आम्हाला काही असं जाणवलंच नाही की ह्या गाडीने आपल्याला काही धोका दिला. पूर्ण भारी गाडी होती ती.
माझ्यासाठी तर लक्की होती बुवा, लकी.
हा, मस्त लकी होती.
माझ्यासाठी लय लक्की होती, कारण कधी निम्म्या रात्रीचा आपण सुरत गुजरात वरून यायचो.
पण माझं काय डोकं होतं सांगू का, आपण ती वापरली असते अजून समजा 4-5 वर्ष वापरली असती किंवा 5 एक वर्ष वापरली असती, कधी न कधी एक नवीन घ्यायलाच लागले असती. मग ज्यावेळेस आपण ही विकली असेल तेव्हा तिची एवढी प्राइस आली नसती असं मला वाटत होतं. मग आता तिची प्राइस पण चांगली आली आणि ना म्हणजे चांगली आली ना आता. जास्त दिवसांनी विकली असती एवढी किंमत नसती आली ना तिची.
नसती मग कमी कमी होत चालली असती, जुनी होत चालली असती.
मग त्यापेक्षा म्हणलं आता कधी कधी घेण्याचीच आहे गाडी तर मग आत्ताच घेऊन टाका आणि ही देऊन टाका गाडी. तशी भारी गाडी होती ती.
आणि तसं पण माझ्या मनात होतं बरं का दोन्ही ठेवायच्या, पण नंतर म्हणलं दोन गाड्यांचे टॅक्स भरायचे, दोन गाड्यांचे इन्शुरन्स काढायचे, त्याच्यापेक्षा एकच बरी आपली.
म्हणजे ना ती 6.70ला विकली आणि ना ही नवीन गाडी 23 पर्यंत गेली म्हणजे असं.
तर मग आता आम्ही जाणार आहे उद्या शनी शिंगणापूरला. तर
सकाळी जाणार आहे 6-7 वाजता.
पहिल्यांदा.
शनी शिंगणापूरला जे मी ठरवलं.
कारण म्हणल्या म्हणल्याच भेटले आम्हाला. आम्ही ना त्या हॉटेलमध्ये म्हणलो काय नाही, गाडी जर भेटली तर मिस्टर म्हणले मी लगेच शनीकडे जाईन, <laughs> शनिदेवाला जाईन असं म्हणले.
शनिदेवालाच घेऊन जाईन म्हणले.
तर मग मी मिस्टर म्हणलं जर भेटली तर तुम्हाला लगेच जायला लागणार. आणि खरंच दुसऱ्या दिवशी गाडी बुकिंग झाली आणि आणली आता गाडी, असं झालं. त्याच्यामुळे जावं लागेल आम्हाला.
म्हणजे जे बोललो ते करावं लागेल.
गुरुवारी जाणार होतो पण आहे ना शनिवारचा शनिवार चांगला असतो, त्याच्यामुळे आम्ही शनिवारी चाललो.
तर अजून आम्हाला जेवण करायचंय. आशूचं जेवण नाही झालंय, माझं नाही झालंय.
म्हणजे मला भूकच नाही आता, मी जेवणार पण नाही.
मला पण नाही, मला झोप येते. मीरा एकटी चेंडू राहिली पाठीमागं बघ कशी.